हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दुपारचा टाइम झाला आहे आणि आज आमच्या घरी मम्मी काहीतरी स्पेशल बनवायली. तर काय बनवायली तर आता तुम्हाला दाखवते. तर हे बघा, बनी झोपली आहे मस्त इथं. तिला माहित नाही की मी जवळ आलो तिच्या. तर आता तिला झोपू देतो आणि गवत तसंच ठेवलं तिनं खायचं. तर आता तुम्हाला दाखवते की मम्मी काय बनवायली ते. तर मम्मी आज बनवणार आहे शंकरपाळी, गोड शंकरपाळी. तर त्यासाठी mummy ने इथं मैदा टाकला आणि मैद्यामध्ये काय ऍड केलं? हो, मैद्यामध्ये साखर जी असते ती बारीक करून याच्यामध्ये ऍड केली. आणि आई इथे पोहे तळायली चिवडा तयार करण्यासाठी. हे बघा, एवढे पोहे तळून झाले तर आणि एवढे पोहे राहिले तर आता तळायचे. पोह्याचा चिवडा करणार आहोत म्हणून सगळ्यात आधी पोहे तळून घेतलेत बघा. तर आज आमच्या घरी एक नाही, दोन नाही, तर तीन पदार्थ बनवणार आहेत. पहिलं तर पोह्याचा चिवडा आणि दुसरं गोड शंकरपाळी आणि तिखट शंकरपाळी. हा, शेव बनणार आहे का? हा, तर त्या पोह्याच्या चिवड्यामध्ये शेव पण टाकावं लागते आणि शेव पण बनणार आहे. तर आता याच्यामध्ये दूध मिक्स करून निबर उंडा बनवून घ्यायचा, आपल्या जसा चपातीचा उंडा बनवते तसा. तर आपला आता गोड शंकरपाळ्याचा जे उंडा असते ते पूर्ण रेडी झालेला आहे. आता याला किती वेळ ठेवायचा असेल? आता याला अर्धा तास मुरू द्यायचं. आणि चिवड्यासाठी पोहे पण पूर्ण तळून घेतले आहेत आता. की राहिले की झाले पूर्ण? झाले का? तर आता गोड शंकरपाळ्याचा उंडा जे आहे ते तयार झालेला आहे. आणि आता तिखट शंकरपाळी करण्यासाठी इथे याच्यामध्ये मैदा टाकला आहे एवढा. आता या खलबत्त्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि कढीपत्ता पण बारीक करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचा का? हो. तर गाईज, बनीला वास आला काही की म्हणून ती स्वयंपाक खोलीमध्ये पळत झाली, पण तिला कळलं गेलं की कुठं आहे. मी हाताजवळ नाही आहे बनी. बघा, आता उभी राहते. तिला वाटायला मी हातामध्येच आहे काय की. तर हे तिखट शंकरपाळी बनवण्यासाठी तो उंडा रेडी करून ठेवला.
तर बनीला जर किचन रूम मध्येच ठेवलं असलं तर ती काय आम्हाला काही करू देत नव्हती, म्हणून तिला या खोलीमध्ये आणून सोडलं. आणि आता मी पण येईल, मी पण जाते आता तिकडं आणि मी पण मम्मीला थोडीशी मदत करू लागते. तर आधी आम्ही गोड शंकरपाळे बनवणार आहोत आणि मम्मी इथे शंकरपाळी कापायली आणि आई शंकरपाळी तळायली. हे बघा, या शंकरपाळ्याला असं काठानं डिझाईन व्हावं म्हणून चमचा आणला आहे इथं. हे बघा, इथं काठा काठाने डिझाईन होते आता. मम्मी, तू चपाती लाट अशी ती आणि मग मी ते कापू का?
काय?
हे कापू मी?
बनतात का तुला कापू?
हो, बनते तर.
तर मम्मी गोड शंकरपाळ्याच्या उंड्यापासून चपात्या बनवू लागली आणि त्याची शंकरपाळी कापू लागली. तर मम्मीला म्हणले की मी पण तुझी थोडीशी हेल्प करते, म्हणून मी ताट घेऊन बसले आणि त्याच्यावर आधी तेल लावलं आणि त्यानंतर मग त्याच्यावरती गोल चपाती टाकली आणि बसले मग कापायला.
तर आता सगळे पदार्थ बनवून रेडी झाले आहेत. हे बघा, सगळे म्हणजे 3 पदार्थ बनले आहेत आणि तिकडे जे चिवडा आहे त्यासाठी पोहे तळून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये चटणी, मीठ, हळद ते टाकायचं राहिलं आहे. शेव, गोड शंकरपाळी आणि तिखट शंकरपाळी बनवून रेडी झाले आहेत. बघा, हे बघा किती मस्त आणि कुरकुरीत दिसायलेत आणि शेव पण. आणि हे तर समोसे जे असते त्याचा छोटा प्रकार म्हणून हे तिखट शंकरपाळी आणि गोड शंकरपाळी पण खूप क्रिस्पी झाले आहेत. हे बघा. आणि आम्ही बनवलेले तिन्ही पण पदार्थ जे आहेत ते लवकर खराब होत नाहीत, म्हणजे महिनाभर तरी तितकेच असतील.
तर आता या चिवड्यामध्ये चटणी, मीठ आणि हळद टाकून आणि शेव पण टाकली आहे याच्यात आणि पूर्ण चिवडा आता रेडी आहे.
तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
लाईक करा सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.